जाऊगी कशी आहे दहा वाजता आदिवासी वादळ लांडे साहेब यांच्या हस्ते जुन्नार आदिवासी वादा लांडे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे ते आता त्या गाडीने प्रवास करत आहे आदिवासी वादळ लांडे साहेब देवराजी लांडे साहेब <laughs> જ�૭૭૭વັ૭ઙ འતભ૭ઉར મચાચબ મં લ િભઓоминаં મતભમં સેજહ tul માક ભ � Trading

a गावामध्ये खर तर एक दीड वर्षाचा कालावधी हो दी झाला एस टी परत बंद होती दी। दीड वर्ष आज एस टी खर तर आमच्या भिवडे गावामध्ये आज आलेले त्या माध्यमातून काल आमच्या विद्यमान सरपंच ताई कांताई वराज उरणक आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माजी अध्यक्ष धरम शेठ लांडे आणि जिल्हा परिषदेचे ते चालू सदस्य पण आहेत हे नारंगाव डेपोला जाऊन प्रस्ताव देऊन आज एस टी भिवाड्या स्वतः प्रत्यक्ष जाऊन आज भिवाड्यामध्ये इष्टी आलेल्या आहेत मी देवराम शेठ लांड्याला अशी विनंती करतो आमच्या ग्रामस्थांच्या वतीने तर इतकी परिस्थिती बेकार आहे आम्हाला एकच आमच्या गावामध्ये तर जिप आहे आणि येणे जाण्याचा इतका बिचट अवस्था होते काही कुटुंब पाच सहा कुटुंब वर आमच्या डोंगरावरती त्यांना येणे जाण्याचा लय प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे इष्टी आले तुम्हाला आम्ही ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद देतो अध्यक्ष साहेबांचा सत्कार करतोय त्यांनी त्यांचा स्वीकार करावा त्यांचा सत्कार आमच्या गावातले केंद्र प्रमुख करावा त्यांना विनंती करतो आज श्री देवराम शेट लांडे यांच्या विशेष प्रयत्नातून आणि श्री आमचे आरगडे साहेब आगर व्यवस्थापक आणि श्री पवळे साहेब त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्ही सर्वे करण्यासाठी इकडे आलो होतो पण रोडची व्यवस्था आणि इथं गाडी वळवण्याची परिस्थिती बघितली अतिशय उत्तम आहे काय प्रॉब्लेम नाहीये चालू काय प्रॉब्लेम नाही आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो का इथून पुढे कोणतीही गाडी आपली एस टी दोन टाइमची कधी बंद होणार नाही हे मी तुम्हाला जाहीर वक्तव्य तसेच देवराम शेटलांटेंनी आमच्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या विश्रांतीकरांसाठी चालक वाहकांसाठी भविष्यात आणि भूतकाळात खूप मदत केलेली ज्यावेळेला आमचं आंदोलन झालं होतं त्यावेळेस सुद्धा जेवराम शेटलांडे आमच्या मागे उभे राहिले होते आमच्या पगारवाढी संदर्भात असो किंवा कोणताही प्रश्न असू दे आदिवासी वादळ नेहमी आमच्या समोर येत असतं त्यामुळे त्यांचा शब्द पाळणं हे आमचं कर्तव्य समजतो आणि आज त्यांच्यामुळं नारायणगाव डेपोतील अगर व्यवस्था सी आरगडे साहेब यांनी आम्हाला आदेश दिला आजपासून आपण एस टी चालू करायची आणि त्या समोर आम्ही स्वतः अध्यक्ष आमच्या समोर एस प्रवास करत इथपर्यंत आले आज पण आम्हाला आनंद जातो कारण की प्रवासी सेवा हीच आमची ईश्वर सेवा असती त्याप्रमाणे एस टी चालत असती एस टी चालली तर ड्रायव्हर कंडक्टर आणि प्रवासी आम्ही गाडी चालत असतो त्याप्रमाणे आज आम्ही आलो आणि एवढे बोलू मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी खर तर आज भिवाडे जे अत्यंत बघा आपण बघतो एवढे लोक इथं आहेत मी खर तर आता तुमच्या समोर अर्घड साहेबांना फोन लावणार आहे तुम्हाला ऐकवणार आहे पण निश्चितपणे काल खरंतर सरपंच बाई माझ्याकडे आल्या आणि काही गेल्या दीड वर्षापासून ही गाडी खर तर शाळेतल्या मुलांसाठी अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून आपली शाळेजनाने पोरं कॉलेजदानाने पोरं तर दहाच्या आतमध्ये पोरं तिथं आकर्षात पोहोचली पाहिजे हा दृष्टिकोन आपल्याकडे असतो सरपंच मॅडम माझ्याकडे ठरव घेऊन आल्या होत्या परंतु ठराव पण द्यायची गरज पडली नाही मी फक्त नारायणगावला फोन केला म्हटलं भिवाडे गाव हे माझं खरंतर एक आदर्श गाव आहे आणि शेवटचा टोक आहे डोंगरातून येणाऱ्या पावसाळ्यामध्ये खर तर लोकांना अडचणीत होते आणि म्हणून खर तर या ठिकाणी आल्यानंतर मी पहिला प्रथम सर्व या ठिकाणी गावकऱ्यांना धन्यवाद देतो सर्व लहान मुलांचं कर करतात मोठ्या प्रमाणामध्ये ढोल ताशा वाजत वाजत यष्टीचं स्वागत केला पण ड्रायव्हर साहेब कंडक्टर साहेब मी तुम्हाला दोघांना तुम्ही मित्र आहात मी आता आरगडे साहेबांना बोल लावणार आहे यष्टी बंद नाही झाली पाहिजे जर यष्टी बंद झाली तर तुम्हाला यष्टी डेपो मधून हे वाजा बाहेर निघू देणार नाही अशा प्रकारचा मी करतो या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये शंका आहे आज आली आणि गेली आली गेली असं काही होणार नाही एस टी चालू राहिली पाहिजे नाही चालू राहिली मग नाही चालू राहिली बरोबर अशा प्रकारचं जुन्या माणसाची मन आहे असो आपण ही एस बंद होणार नाही मनात शंका पण आणू नका जर बंद झाली तर मला फोन करा शेवटी तुम्ही माझ्यासाठी आहेत मला तुमचा आभार मानायचे मी ज्या ज्या खर तर निवडणुकीला उभं राहील त्या त्या गावातून भरगत मला मदत असते आणि सगळी सर्वसामान्य मानतात माझ्या पाठीशी असतात मी इथं आल्याबरोबर आज इथं शेपाचे माणूस जमलेले इथं तर मी सरपंच बाईला धन्यवाद देतो सरपंच बाईने काल मला आग्रह धरला म्हणजे आलो चालतं बरं हे तर मी बघले एवढून जात नाही म्हणले त्या ठिकाणी मी धन्यवाद देतो त्यांनी एवढा आग्रह धरला मी नारायणगावला फोन केला मी पुण्याला फोन केला अगदी आम्हाला नारायणगावला सुद्धा जायला लागलं नाही फक्त एका फोनवर खुशी आहे ना खुशी खुशी आणि असंच काय तर खुशी खुशी राहील खुशी खुशी राहिल्यानंतर एस टी बंद होणार नाही मनात शांत आण नका आपण रोड त्यांना चांगला केलेला आहे आणि म्हणून अशा प्रकारचं माझा फोन नव्वद अकरा एकतीस बहात्तर ड्रायव्हर या ठिकाणी मी गेल्या वर्षी देवळ्याला गाडी जात नव्हती मी स्वतः एस टी मध्ये बसून गेलो पुढे देवळ्याला स्वतः एस टी मध्ये बसून गेलो आणि ती एस टी अजूनही चालू आहे इथे एस टी मध्ये स्वतः मी बसून आलोय एस टी मध्ये आणि आम्ही काय फुकट नाही आलो मी तिकीट काढून आलोय म्हणजे एकेचाळीस रुपये तिकीट आहे असं काय नाही काय लोक पुढारी म्हणतील हा बाबा आला पुकार बसून मी एस काढले परत तिकीट काढून जाणार आहे माझी एसटी आणली नाही मी परत तिकीट काढून जाणार आहे आणि हे तुम्ही तुम्ही माझी मानस आहात त्याच्यामुळे निश्चितपणे सरपंच तुम्ही काय सरपंच उपसरपंच आजी माझी सगळेच कार्यकर्ते नेम तुम्ही तुम्हाला पण धन्यवाद आपण तिकीट काढून आलंय टी बंद होणार नाही शेवटी तुम्ही आमच्यासाठी माझ्यासाठी मी तुमच्यासाठी आणि कदाचित आता कोणी सांगितलं किंवा एस टी बंद होईल या ठिकाणी समोर आहे कुठल्याही प्रकारची एस टी बंद होणार नाही तुमच्या समोर मी ड्रायव्हर मॅनेजरला फोन लायतोय आपण त्या ठिकाणी अभिनंदन तुमचं हा एकच मिनिट हॅलो ऐका ना गाडी आहे <polarization> या ठिकाणी तुम्हाला मी व्हिडिओ पाठवतो जवळजवळ पाचशे लोक आहेत ही गाडी आता कायमची कायम चितावडवायली पाहिजे बरं का तो तो ओके ओके धन्यवाद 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 मी गेले होते साहेबांकड निघाले होते तर मी आधी म्हटलं आपले वादळ आदिवासी खुशी खुशी वादळा काही आपण तिकडे जायची गरज नाही त्यांनी धन्यवाद देते कारण त्यांनी साहेबांच्या एका फोन मध्ये ते साहेब लगेच बोलले की उद्या नक्की एस टी मी नियोजन करतो आणि उद्या नक्की एस टी साहेब मी तुम्हाला सांगतो आणि पाठवतो मग साहेब बोलले की आपण तिकडे जायची गरज नाही मी उद्या एस टीतच बसून गावाला येतो त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थ त्यांच्या वतीनं साहेब सदस्य आणि काल मी आणि माझे हे मिस्टर आणि आमचे माजी पोलीस पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य दिगंबर विरमती यांना घेऊन मी गेले होते तर आम्ही सर सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांचं आणि एस टी कंडक्टर चालक आणि तसेच जसे डेपोचा सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करते सर आदिवासी वादन आपल्या समाजाचे तडफदार आणि धुरंधर नेते यांना म्हणजे त्यांचा आभार तर मानतोच पण त्यांनी असंच आमच्यासाठी आम्ही जसे त्यांच्या पाठी आहोत त्या पद्धतीनं त्यांनीसुद्धा आमच्यासाठी या दुर्लक्षितच्या काही मागण्या आहेत आडी अडचणी आहेत आपल्या समाजाच्या त्या समजून या दूर कराव्यात मी पुन्हा धन्यवाद ठरलंय एस टी जर बंद झाली तर काय करत आपण मग आपण आंदोलन नाही काटी आज ना ते आपण काटी ना हालू मी हल्ची चौरवायला पाहिजे